हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा मिनी ब्लॉग झालेला आहे. सो हा जो समोर दिसतो ना तुम्हाला शेफ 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 वगैरे काही नाही येतो, बेसिकचा असा त्याला स्वयंपाक येतो, त्यामध्ये भजे. तर भजे पण तो असे छान असे कुरकुरीत वगैरे करतो. तर त्याच्या काही ट्रिक्स वगैरे आहेत भजे तळण्याबाबतीतच्या, त्या तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा कंटिन्यू करा, ब्लॉग हा कंटिन्यू करा. आणि हो, मेन म्हणजे जो किचनवरचा जो पसारा आहे तो प्लीज इग्नोर करा, कारण की तुम्हाला माहिती आहे जेंट्स लोक जेव्हा किचनसमोर काही छोट्यातला छोटा पदार्थ जरी तयार करायला म्हटले ना उभे राहायला, तरी अख्खा किचन खराब करत असता. आता भजे तर आयते मिळणार आहे मला, पण हा जो किचनवरचा झालेला पसारा जो आवरावा लागणार आहे ना मला, अरे देवा, फारच कंटाळा येणार आहे. सो प्लीज, ठीक आहे, चला असू द्या, आयते भजे तर खायला मिळणार आहे की नाही, क्रिस्पी क्रिस्पी ते पण. तर ब्लॉग तुम्ही हा कंटिन्यू करा पुढे आणि बघा ट्रिक्स आणि त्याच्या भजे तळण्याची पद्धत वगैरे. ओके, काही सिक्रेट टिप्स दे ना तुझ्या भज्यांची.
असं थोडी लोक शिकून गेले मग.
हां, असं नाही, आपले व्हिडिओ त्याच्यासाठी असतात, आपल्याकडनं लोक काहीतरी शिकले पाहिजे, बरोबर की नाही?
काहीच नाही. भजे भजे मस्त होण्यासाठी फक्त आपण जेव्हा हे बॅटर बनवतो ना, त्याला चांगलं असं फेटून घ्यायचं, फेटून घ्यायचं, फेटून घ्यायचं, खूप वेळ फेटायचं.
सांग लवकर.
आणि ज्यावेळेला फेटलं ना त्यावेळेला तुमचं भजे चांगले होतात. भजे तळताना कधी पण तेल एक घाणा काढला का तेल गार होतं, मग ते थोडंसं परत गरम करायचं त्याला.
हो का?
लगेच दुसरा घाणा काढला का लगेच पहिला घाणा टाकायचा नाही.
हां हां, कॅमेऱ्याकडे बघून बोल, माझ्याकडे नाही.
आता तेल मी गरम करायला ठेवलं. हा, म्हणजे मग आता मी थोडंसं तेल गरम करायला घेतलंय. आता थोडंसं तेल गरम झालं का मग आता दुसरा घाणा मी टाकल.
हां.
आता दुसरा घाणा काढून झाला की लगेच टाकायचा नाही तिसरा घाणा, थोडंसं तेल परत गरम होऊ द्यायचं.
हां. मग हां
थोडंसं गरम झालं का मग टाकायचं. आणि टाकल्यानंतर पण मग गॅस मोठाच नाही ठेवायचा, त्याला थोडासा मंद आचेवर करायचं, म्हणजे भजे मध्येपर्यंत तळले जातात.
हां.
ही टीप चिकनसाठी पण आहे. जेव्हा आपण चिकन बनवतो ना तेव्हा आपण स्टार्टिंगला गॅस फुल ठेवायचा आणि मग नंतर आपण तळे टाकले का मग मंद आचेवर गॅस करायचा, का जेणेकरून जे पण काही पदार्थ असतात ते मध्ये पर्यंत शिजले जातात.
अरे बापरे.
आता आपलं तेल झालंय गरम, आता मी टाकतो सेकंड गाणं, ठीक आहे.
ओके, I hope तुम्हाला समजलंच असणार आहे क्रिस्पी भजे होण्याची ट्रिक. आमच्या घरातला भारी शेप आहे बरं का, एक नंबर भजे काढतो. आता मी मस्तपैकी एक भज टेस्ट करते, बघूया कसा झालाय ते भज.
भज
भज एक असलं तर भजच म्हणतात ना, कसा ऑड शब्द आहे ना भज. भजे छान वाटतं म्हणायला.
आला आवाज आला डायरेक्ट कुरुम कुरुम.
आवाज येतोय डायरेक्ट कुरुम कुरुम. एक नंबर भजे झाले.
मीठ बीट बरोबर आहे का?
बघा इकडे बिचारा माझा भाऊ भजे काढतोय आणि तिकडे माझी भाऊजाई मस्त बसली सोप्यावर. दाखवतेच तुम्हाला, चला इकडे बघा मस्त बसली ही सोप्यावर. काही वाटतं का हिला? बघा बघा हिचा नवरा भजे काढतोय. आणि
आणि मी इकडे भाजी पोळी खातोय.
हा ना, बघा कशी फोनवर बोलत बसली.
अरे
शोभत का हिला, पटत का हिला? नवरा भजे काढतोय
बघा, मी बस.
आणि ही फोनवर बोलत बसली मस्त. सांगा काहीतरी. बिचारा माझा भाऊ.
आणि मम्मी
माझ्या घरामध्ये ना 26 मार्चला लग्न आहे.
हम्म.
कोणाचं? माझ्या बहिणीच्या मुलीचं. आणि ते 26 मार्चच्या लग्नाचं प्रिपरेशन आतापासूनच चालू आहे.
आता
कोणती साडी नेसायची, कोणते काय घालायचं, कोणती ज्वेलरी वेअर करायची, हो की नाही?
मग एक महिना आधीपासून बघा ना, आपलं सांगताय सगळा प्लॅन, आपलं सगळं डिस्कशन सांगताय ते. मग तुम्हाला दिसेल, बघायला भेटेल तुम्हाला. मी चांगली दिसते का?
हं? <laughs> दिसते दिसते.
हा जरा.
कसे झाले अक्षू नवऱ्याने केलेले भजे?
खूप भारी, खूप भारी, एकदम टेस्टी.
हो ना, तिखट मीठ वगैरे बरोबर आहे का?
एकदम मस्त आहे यांना, म्हणून मी जातच नाही लगेच किचन मध्ये. ते छान बनवतो माहिती आहे मला.
हा ना,
हो ना, आमचे व्ह्युअर्स ना थोडेसे कमी ऐकणार आहे, जरा जोरात बोल ना.
हा. मला माहिती आहे ते भारी बनवतात ना, मग म्हणून मी किचन मध्ये जातच नाही.
हां हो का?
हा.
लवकर आवर नाही तर संपले संपले.
संपले ना, त्याला मला पण भजी खायची आहे, नाही तर संपून जातील मी शूटच्या नादामध्ये.
या लवकर.
भजी खायला या.
नाही, मी नाही खात मिरचीचा.
तिखट नाही, तिखट नाही एवढी खाऊन तर बघ, तुझ्या गोड नवऱ्याने केलेले गोडच लागतील.
खरंच गोड लागतं, डायरेक्ट अर्धा तोडायचा.
अच्छा, खरंच गोड लागल.
खाऊन दे बघ.
मी खाल्लंय.
छान आहे, गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
<laughs> गोड आहे ना मिरची, गोड आहे ना?
गोड आहे, गोड आहे. भारी भारी.
भारी ना?
चल नाही आता येऊ का ग?
निघू येतो आता आम्ही.
चला, bye bye.
Bye bye.
Bye bye.
धन्यवाद भज्यांची पार्टी दिल्याबद्दल आमच्याच घरी येऊन. <laughs> मी शूटच्या नादामध्ये माझे भजे खायचे राहून जातील. सो आजचा व्लॉग इथेच मी एंड करते. I hope तुम्हाला आवडला असणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.